हो काका, दिवसभर बोट बोट राबत या.
हा हा
हा? भाकरी झाल्या की भांडे, भांडे झाले की भाजी, भाजी झाले की मासे तळायचे, की का मिक्सर मधून ही काढ ती काढ चालूच आहे. असं पायाला माझ्या नखरात नाही.
हा
आणि 6 वाजले की म्हातारी हाकावर हाका हाकावर हाका चालूच.
हा
रागा रागा 3 टप्प भांडे नवरा बायकोने उचलले आणि तिकडं जाऊन घासले.
हा घासून आणले.
आज पाणी आलं नव्हतं म्हणून.
हा
अशी माणसाला जरा बी झोपू देत नाही.
अग मग तिला कामच काय असतंय, तिला झोप येत नाही की आता वरची वर वरची वर. ही ही बघून कशी झोप येईल तुम्हाला?
कमवायली हो
खाऊ का गिळू करते या आता उठा पाठ आणि घरी 10 वाजता तर झोपती या गोर टर टर टर.
याला तर म्हणतात लाजना लाजानं बांधलाय बोज्या टर टर करायला.
तुझा गुहारानं झोप येत नाही घरी माणसायला.
हो घरानं झोप.
आणि इथं बरी लो पहाटच उठून जावायला लेकीला ताना लागलीस कामाला.
मग आता कामच करावं लागतंय, काम कामच असतं या.
हा
का द्या दुपार हुजीस्तोवर झोपायचं नसतंय हॉटेलाला.
तो नियमानं तो
पहाटच उठून काम धंदे करून गिराईक आलं की करावं लागतंय. आता ही गिराईक यायच्या टायमाला ही आदळ ती आपट, ह्याला आरड त्याला आरड, अचानक होत असते का तसं आरडून आणि वरडून.
पण माझं म्हणणं काय, तू आहेच ह्या हॉटेलची घर मालकीन, बरोबर आहे ना?
हा होय, पुरा तिला कुठं नेऊन आहे त्या जेसीबी न खड्डा करून.
पुरायचं नसतंय आता, ज्या टायमाला पुरायचं त्या टायमाला मीच आहे पुराय.
हा
पण सध्या पहाटे उठणे, पाणी तापविणे, आंघोळ करणे, काय असेल ते कामधंदा, हे भांडे कुंडे बघणे आणि पुन्हा मग जावायला लेकीला मजुराला उठवायचं असतंय.
कुठं बी त्याला उठवीतच नाही, माझी मी एकटी उठून करीत बसते.
हा हा असं असतंय बघा, घरच्या मालकिनीचं काम असलं असतंय.
कशाला त्याला उठवीत बसू?
मग तुला काय त्रास आहे का, होतंय का काही सांग.
हॅलो. हो बाबा, लयच बसले मैफिल उग.
हो का नाही बसावा का तुझ्या मनानं?
हा
त्याला देखवत नसेल ना आज बसलेलं.
आता
हो
दिवस माझ.
कशाला दाखवायचं? बोललीच बुवा आता लयच बोलणार हेच तू बोलतीच.
हो हाय हाय हाय, कसं करायचंय आता?
लयच उग जिथल्या तिथं.
अर्थ तर कुठून येते की कोण्या जन्मात शिकून आली की माईन आणि बापाला.
हो अर्थानं येडलं आणि गोचडानं तोडलं
हो माय होती अडाणी पती, ह्या अर्थाने लेक लय हुशार निघाली.
तर
इकडं तर आज काय पाटील लोक असे निवांत बसलेत.
हा
ती का मग आता त्याच्या
आज काय राजात झाले ते आज.
तुम्ही बोला लागते काय करू, तुम्ही
काय चातुर चातुर आहेस का तुला?
हो आता तुम्ही हाऊत की चातुर माईच्या पोटी आला लेक जन्मले ते हाय की गाणं बी जात्यावर गाणं बाया म्हणतात त्या खालीवरी असं माईच्या पोटी लेक जन्मला चातुर आणि रोज ठोकीतो हजार मुतूर.
कोणचं? गमय.
मग त्याला मुतूर ठोका लावतेस काय तुला काय अक्कल ज्ञान बुद्धी आहे का नाही काय?
हा मग ठोके काय करायचंय मला आता? मग बोलायची चातुर आहे की मी अडाणी ती अडाणीच आहे.
हा हा एवढं एवढं का तुझ्या मायबापानं तुला साळात घातलं नव्हतं काय अडाणी ठेवलं?
हा ती आहेत की माझ्या पोटाला आले तर जरा हुशार बोलणारे. मला ह्याच्यात घातलं होतं, ओकाण्याच्या शाळेत घातलं.
हा, बघा आता धंदे काम धंदे बघा, ती साफसफाई करून
हा
हो चालू आहेत आमचे काम बाबा.
घ्यायची. ए उठ रे, उठ नाही लय बसू नको उगा, लय मजा वाटेल तुला
जावई
अरे
बसायला उगा नंतर.
आज नवा
मोठी बहीण आली, मोठा
माझी
सोन्या
मेवना आलाय,
लेक जावई आले तर
आता
बसला थोडं घंटा दोन
मोठे.
कस्टमर चालू होईल आता, दुपारचा कस्टमर जरा शांत
घंटे जरा.
सगळं खरं झालं.
असते.
आज लेक जावई थोरले वरले आले तर पुण्याहून आले तर मग आज काय
हो आले तर मग आलेत की मग.
मग घ्या करा त्यांची आरती आणा.
हा आरती काय करायची?
काय भाऊजी कसं वाटायला तुम्हाला? हा काय तुम्हाला आज मेवणी पळापळी देव करायला बघायच भेट नाही तुम्हाला आज.
पुरण पोळ्या काय खाऊ घाला करून त्यांना.
काल थांबा म्हणलं होतं, थांबला नाही.
काल रात्री पाहिजे होते म्हणजे कळालं असतं त्यांना <laughs> कसं ताट घेऊन पळावं लागते ती.
हा?
त्यांना बी ताटा घेऊन पळविलं असतं की जरा जरा दोन
त्यांना झाला सरा
पण आता काय करावं, होईल
हाय की वेळ
त्यांना.
होईल
अजून होईल की.
हा म्हणलं नाही ब्या सरावण महिना झाला की यायचं, महिनाभर काम करायचं आणि 8 दिवस तिकडे राहायचं आणि लगेच माघारीचं तुमचं तुमचं पैसा.
होईल त्याच्या नशिबानं होईल चालू. सदा मुंगळे आणि यार जराच करीत राहतील गडे तुमच्याकडं.
4-8 दिवस जरा तिकडे राहतील, जरा खाऊन पिऊन जरा
हो लय असे भरदट आहेत करून खाणारे आहेत गरीब माणसं.
काय करायचं, त्यांचा कामाचा रुपया ठेवायचा नाही.
रोज इष्टीला पैसा घालवायला द्या इकडून पाठवू पाठवू तुम्ही, म्हणजे यार जरा करीत राहते, इकडं जा तिकडं या, इकडं जा तिकडं या.
हा ते महिनाभर राहायचं आणि 8,000 रुपये महिना त्यांना मी देणार.
वस्ताद ये मग इकडं
हा असं करा.
ये बाबा इकडं काय असलं तर सांग, तुझं बी राहिलं सायलं सगळ्याच झालंय आता बोलून, तुझं बी कळू दे आता आम्हाला काही.
हाताकडं जरा इकडे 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 ये मग.
त्यांचं चालू आहे, पगार द्या, हिशेब करा आणि मला मोबाईल द्या.
हा
नाही नाही आता नसतोय. संध्याकाळी 12च्या पुढून आमच्या मागं भुन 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 चालू असते या.
सदा भुंग्याच्या काटा खावलेला असतोय पुन्हा.
हो असं ही इकडलं डोकं इकडं जातंय आमचं बी.
पावर येतील संध्याकाळी मग.
संध्याकाळी रोज आहे बा 12च्या पुढून, मला तर
का बोलायचं काय
बोल
रोज आहे.
बोलायचे?
की बोल, काय बोलायचं ते एकदाच बोल आता.
हं.
बघ तुला सांगितलं ना म्हणजे सांग त्याला भुन भुन जर लावली
काय ती दम बिर्याणीचं काहीतरी सांगायचं एकदम.
नाही ते झालं तर मग विषय झाला क्लिअर.
तर मग. हा काय केलंय
त्यांचा नियोजन सांगा आता, ह्याचं कसं कसं नियोजन करायचं ते आता. आता श्रावण चालू होता उद्यापासून, आता आजचे दिवस राहिले गर्दी, उद्यापासून काय काय आयटम ठेवायचे आपल्या पब्लिकला, आपल्या फॅमिलीला, आपल्या युट्यूब फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला स्पेशल काय काय ठेवायचं व्हेजमध्ये, फुल व्हेज दणका.
सांगा, काय काय आहे ते तुम्हाला वस्तादाला माहिती असतंय.
हा, आणि ऑफर ठेवायचे, ऑफर
माझ्या दोस्ता आणि मित्रांनो, उद्यापासून तुम्हाला सगळं प्युअर व्हेज भेटल. व्हेजमध्ये सगळ्या भाज्या भेटल तुम्हाला, जी माग चालती कोणती म्हणजे हायपाय भाजी मागा कोणतीही व्हेजमधली
कोणची बी हायफाय भाजी, माझा हायफाय
हाय पाय.
ती पण भेटू.
ताज हॉटेलमध्ये जी भेटते का भाजी, ती हायफाय भाजी ती महाग इथं भेटून जाईल.
ते नाही तेवढ्यावरती नाही, आपल्या आपल्या क्वालिटी प्रमाणचं सांगतो जेवढ्या आहेत
नाही आपल्याकडे साध्या भाज्या, पालक, मेथी,
हा
तेवढे.
नाही ना, हायफाय म्हणजे काय, तिथं बी तीच असते, पालक
पनीर, काजू करी,
तिथं बी तीच असतंय.
पनीर तीच असते, तिथं काय वेगळं असतंय.
सोयाबीन, बाजरीची भाकर, तंदूर, राईस आणि पुन्हा मग झालं.
हा तिथं सांग आपल्याकडे स्पेशल उद्यापासून व्हेज भाज्यामध्ये नाव सांग, खाणं खाणं.
आपल्याकडे एवढ्या भाज्या सगळ्या भेटत्याला. आणि काळ्या वाटणार जर
सांग सांग सांग.
डाळ,
आईच्या हातची कुणाला भाजी खायची असली
ए थांब गे कालवा,
डाळ फ्राय, डाळ तडका, काजू करी, शेवगा, शेवभाजी, शेंगभाजी, टमाटर चटणी, खोबरं आमटी, पनीर मसाला, काजू पनीर मिक्स, पालक पनीर,
हे वाघ आहे. पुन्हा खरडा, पुन्हा आईच्या हाताचा स्पेशल भरीत खरडा,
मिक्स व्हेज, भरीत खरडा, ठेसा,
ठेसा.
आणि पुन्हा खाऊन नुसतं वरडा, आईच्या हाताचा खायचा भरीत खरडा, लाल जरस मिरच्याचा पुन्हा वाहायचं, हा ना वरडा, पुन्हा साऱ्या रस्त्याला बोंबलत
वरडा आणि रस्त्यानं
नाही नाही नाही, माझ्या हातचा खरा ठेसा चारतो.
पळायचं लाल गावी.
जिरी, हिरव्या मिरच्या, लसूण असं.
जिरी हिरवा ना, जिरी मोहरी
हा नाही नाही मोहरी नसते, जिरी.
खावान टरटरा दावा.
अगं बाबा त्या माणसानं किती खाईल आणि कशी त्याची बेजारी होईल हे तुम्ही फक्त बघत राहा. माझ्या हातचा ठेसा खा.
जे कोणी मित्रांनो जे तिखट खाणार आहे ना, ओरिजिनल तिखट असं झणझणीत तिखट खाणार असेल ना, तर त्यांनी मग आईच्या आणि नानाच्या हातचा खरडा आणि वांग्याचं भरीत खायला यायचं.
हा हा, माझ्या हातचा ठेसा बनणार. हा
उद्यापासून श्रावण चालू व्हायलाय.
खायचा टकोऱ्यातली आळी भंग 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 भंगच केली पाहिजे बघा ठेसा
खरडा.
मग आता बहिणीला विचारा कसं वाटतंय, मेहुण्याला आले तर खरं
खाऊन. हा
अय
मला घेऊ नका.
काय वाटतंय, कसं वाटतंय विचारा.
काय खाल्लंय सकाळपासून होय दाजी?
अय आता
नाना एक डायलॉग हो द्या. हा
इथं चाललाय आमचा खरडा आणि तुम्ही लागला खुशाला हाणायला तिकडे वरडा.
हा
गबासा नाना एक डायलॉग घेलेत गबासा.
ना डायलॉग आता उद्यापासून आपल्याकडे व्हेज चालू व्हायचे आपल्या फॅमिलीसाठी.
काका घेऊ. हा फक्त उद्यापासून बघा चिकन मटन मसाला काय असलं मिळणार नाही.
नाही ना, आहे ना, आहे ना, जे खाणं आपल्याकडं 2 वाजता जाईल.
हाय बरं. हा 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 उद्या.
आता 2 वाजता मध्ये काय केलं आपण, काम नेमून दिले. एक स्पेशल चिकन
हा
ज्याची त्याला
मटनला अंडीला आणि एक स्पेशल ह्याला
हा
वेजला
व्हेजला. ते सगळे भांडे, प्रत्येकाचे भांडे, कढई, पातेले, प्लेटी सगळं वेगळं, चमच्या सहित वेगळं भेटणार आहे उद्यापासून आपल्याकडे खायला.
हा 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 हा
आणि ह्याच्या आधी पण तसंच होतं, पण आपल्याला ते सांगायचं विसरून गेलो आपण लोकांना.
हा आता
आता आमच्याकडे काही लोकांनी मित्रांनो व्हेज पण खाऊन गेले, त्यांना तुम्ही विचार आपल्याकडे व्हेज कसं भेटतं आणि कसे नाही. एक नंबर क्वालिटी आपल्याकडे व्हेज भेटते. आणि उद्यापासून फक्त आमच्याकडे सांगायचं राहिलं होतं मित्रांनो पाठीमागे की आमच्याकडे स्पेशल व्हेज पण भेटते. आम्ही नुसतं ते 250 रुपये थाळ्याचे आणि 250 रुपये 200 रुपये थाळीचे आम्ही आडवाटा तेच पाठीमागे राहून गेले. त्याच्यामुळं आता तुम्ही ह्या श्रावण महिन्यामध्ये स्पेशल व्हेज आणि स्पेशल नॉनव्हेज सुद्धा खायला यायचं आपल्याकडे. ते पण कसलंच कुठली मेस काय भेसळ होणार नाही, कसलीच नाही.
मिक्स होणार नाही.
आणि ते पण आईच्या हातचं ओरिजिनल वांग भरीत नुसता चुलीवर असं भाजलेलं ठेसा
येशू काही बी भाजी पाला काही बी
तांब्यानं
काय काय
असला.
रगाडलेला, तांब्यानं तव्यामध्ये.
हा हा मस्त पैकी मिरच्या अशा तळून अशा लस लस अशी तोंडात बघितल्या बघितल्या तर अशी मिरची कचकचा खावी एक माणसाना.
तांब्यानं रगालेला वरती नाही का, असं मस्त असा घमघमीत वास सुटलेला ठेसा,
असल्या मिरच्या तर तळायच्या, शेंगदाण्याचं कूट टाकायचं की ह्या मस्त म्हणतात ती बनवून उद्यापासून खायला.
मिरच्या, हा कांदा टाकून शेंगदाणे टाकून. आणि ऍड्रेस तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना मित्रांनो, आपल्या केज तालुका जिल्हा बीड कळंब अंबाजोगाई रोडला पात्रा गाव आणि पैठण गावाच्या आतमध्ये आपलं हॉटेल आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा कारखाना येडेश्वरी कारखान्यापासून 2 किलोमीटर अवघ्या अंतरावरती कळंब अंबाजोगाई रोडला आपलं संघा 3588 हॉटेल आहे. तर तिथं तुम्ही आता उद्यापासून स्पेशल व्हेज खायला आपल्याकडे यायचं. आणि जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांनी सुद्धा आपल्याकडे नॉनव्हेज खायला यायचं. टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास राहायचं. बरोबर आहे का खोटं आहे?
हा हा भाजीपाला मस्त नमुन्या नमुन्याचे भाज्या तुम्हाला खायला मिळतील इथं.
हो खरं आहे बाबा.
दाजीला अरे इकडे ह्यांना विचारा की दाजीला काल मटन फ्राय मच्छी फ्राय कशी लागली?
बरं बहिणीला मेवण्याला विचारा काय वाटतंय, कसं वाटतंय.
आ कशी?
नंबर एक, नंबर एक,
जरा आवाज.
नंबर एक.
इथं लावा, ह्यांच्याकडे लावा, इथं बसले मॅनेजर, बसले हॉटेलचे मॅनेजर आहेत.
मॅनेजरला असं विचारा ना कसं वाटतंय काय वाटतंय.
सकाळी कसं होतं मॅनेजर टोपली घेऊन?
हो काढायला पाहिजे.
मग आता मॅनेजरला भांडे घासावंच लागते तर.
मग करावंच लागतंय कामाचं काय त्याच्यात.
हा मॅनेजर झालं म्हणून काय खुर्चीवर बसायचं नाही, भांडे बी घासावं लागते, ताट बी द्यावं लागते, तिथं टेबलवर बसावं बी लागतंय,
मी घासले आता 5-6 दिवस येऊन बंग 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 सगळं भांड्या एवढी घाण काढ त्याची काय फक्त काय असतंय
तरच मॅनेजर होत असतं या.
घरचा धंदा आहे, घरच्या धंद्याला कशाची
नुसत्या खुर्चीवर बसल्यानं होत नाही
लाज नाही.
लाज आहे.
मॅनेजर.
हा सायलेंट. हा थांब, हिला बोलतो, हिच्या लावा लावतो त्याला, बोल तू तू.
लावा बोला का तुला बोल
काय
फक्त स्वच्छता हॉटेलला ठेवायची असते.
नाही. मी म्हणते मॅनेजरला का नाही टोपल्यावर भांडे घासावे बी लागतेत आणि मॅनेजरला खुर्चीवर बसावे बी लागते.
हा
फुकट मॅनेजर होत नाही.
हा हा
भांडे घासले, ताट उचलले तरच मॅनेजर होतं या.
हा.
कष्ट केलं तरच होतं या. फुकट असं खुर्चीवर बसून होत नसतंय.
आता माझंच बघा, आता मी स्वतः ओनर असून सुद्धा भांडे घासतोय का नाही?
हा मग हा तिथं काय बघायचं, 4-5 टोपले घासतोय रोजच.
दे तसं मॅनेजर व्हायचं फुकट नाही. दे हरी पलंगावरी नाही दिना तर खेटरा मारी.
हा तिथं काय बघायचं, फेस येतं त्याला घासू घासू.
काय वरून पडतंय का?
काय डबल एकदा.
हा दे हरी पलंगावरी नाही दिना तर खेटरा मारी.
तर बघा मित्रांनो, मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं दाखवायचं होतं की आमची हे संपूर्ण फॅमिली तर कामाला दुसरं बाहेरचं कुणी नाही, त्याच्यामुळे इथं कुठली घाणेरडापणा होणार नाही, कधी कुठली मिसळ भिसळ काय तुम्हाला असं नाही का काहीतरी विचित्र इथं काय असे घाण गुण तुम्हाला दिसणार नाही.
हा.
आणि सगळे माझी फॅमिली इथं कामाला असल्यामुळं प्रत्येकाची काळजी आम्ही एकदम नाही का असं तन मनानं धनानं घेतो आम्ही प्रत्येकाची काळजी. प्रत्येकाला जेवण कसं गेलंय, प्रत्येकाच्या जेवणामध्ये मीठ कमी आहे का, प्रत्येकाला व्यवस्थित आमचा वाजता जेवण चांगलं बनवलंय का, तिखट कमी आहे जास्त तेल, हे सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या फॅमिली आमचं पूर्ण लक्ष असतं. त्याच्यामुळं आमच्या हॉटेलला खरंच एवढी गर्दी पडण्याचं कारण तेच आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या महाराष्ट्राचे सुपरस्टार आई जानू, नकुशा, नाना यांच्यामुळं सुद्धा ह्या हॉटेलला खूप चांगले दिवस आलेत आणि इथून पुढेही येतील. तुमचं असंच प्रेम आमच्यावरती राहील आणि नक्कीच तुम्ही एकदा ह्या हॉटेलला व्हिजिट करा. आणि लवकरच आपण एक नाही का एक स्पर्धा ठेवतोय मित्रांनो. आणि तुम्हाला पाठीमागे पण सांगितलंय की बाबा आपण हॉटेल हे चालू केलंय, ह्या हॉटेलच्या माध्यमातून मला माझी ॲक्टिंग, माझा अभिनय पण जोपासायचा आहे आणि तसंच मला हे माझं हॉटेलसुद्धा जोपासायचं आहे. त्याच हिशोबानं मी आता ह्या 2 दिवसामध्ये श्रावण सुरू झाल्यानंतर खास फॅमिलीसाठी मी स्पर्धा ठेवणार आहे. आणि जो कोणी विनर होईल त्या विनरला आपल्याकडनं फ्री जेवण जे तुम्ही मागताल ते जेवण आईच्या हातचं प्रशस्त जेवण तुम्हाला इथं खायला भेटणार. तुमचा व्हिडिओसुद्धा व्हायरल होणार आणि प्रत्येक जे ह्याच्यामध्ये सहभागी होतील त्यांचा प्रत्येकाचा यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला, यूट्यूब स्टोरीला, फेसबुक स्टोरीला आणि इंस्टाग्रामच्या स्टोरीला आणि माझ्याकडं काही 10-20 हजार लोकांचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती सुद्धा हा व्हिडिओ तुमचा शेअर होणार प्रत्येकाचा. म्हणजे विनर झालेला तर व्यक्तीचा होणारच होणार, पण जे त्यांच्यासोबत जे हे आहेत स्पर्धक आहेत त्यांचा सुद्धा व्हिडिओ तिथं सगळ्यांना दिसणार. आणि तुम्हाला एक चांगली संधी आहे मित्रांनो, एक अभिनयाच्या माध्यमातून तुम्हाला नाही का महाराष्ट्रभर पोहोचवण्याची मी संधी आपल्या sangha marathi manus यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्लस आपल्या संघा 3588 हॉटेलच्या माध्यमातून आणि इंस्टाग्राम संघा 3588 या इंस्टाग्रामच्या माध्यमातून आम्ही ही स्कीम तुमच्यासमोर आम्ही लवकरच घेऊन येतो आणि मी लवकरच तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि ज्यांना कोणाला सहभागी व्हायचं आहे त्यांनी नक्की सहभागी व्हा. आणि आपल्याला आपल्याकडं सहभागी होण्यासाठी कुठलीही फीस नाही, एक रुपया सुद्धा चार्ज नाही आपल्याकडं. तुम्ही फ्री त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. आणि आपण तो नाही का दिवस ठरवणार, कोणत्या दिवशी तो कार्यक्रम घ्यायचा, कोणत्या दिवशी नाही. मी तुम्हाला स्क्रिप्ट देणार, त्या स्क्रिप्टनुसार जी फॅमिली विनर होईल त्याला त्यांचा आमच्याकडे मान सन्मान होईल आणि सगळ्यांचाच मान सन्मान होईल, पण स्पेशली विनरचा मान सन्मान होईल आणि सगळ्यांचेच व्हिडिओ दिसतील आणि महाराष्ट्रभर तुम्ही पोहोचताल आणि माझ्या माध्यमातून तुम्हाला कुठंतरी छोटा मोठा प्लॅटफॉर्म नक्की भेटेल ही मी आशा करतो आणि तुम्ही नक्कीच आमच्या त्या स्पर्धामध्ये भाग घेताल अशी मी आशा बाळगतो. आणि sangha 3588 हॉटेलच्या माध्यमातून सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो. तुम्ही एवढं प्रेम दाखवलं, एवढी तुम्ही गर्दी केली एका महिन्याच्या आत. मित्रांनो, खरंच तो डायलॉग मला ते आम्ही बोकडं कापल्यामुळेच आम्हाला तो डायलॉग सुचला. संघा 35 8 महाराष्ट्रभर नाव गाजते हॉटेल संघा 3588, महाराष्ट्रभर नाव गाजते हॉटेल संघा 3588 आणि एका महिन्याच्या आत बोकडं कापले 82.
82.
म्हणूनच बघा आम्ही तुळस लावली बघा दारात.
हा
वाजवा.
बघा, sangha 3588 हॉटेलला जाण्याची करा घाई, कारण तिथं आहे अग्गबाई जानुआई.
जानुवारी.
कळलं मित्रांनो?
माझी लाडकी.
हा, तर तुम्ही नक्कीच सहभागी व्हा. आता बाकीच्या नाना बोलते, नाना बोला.
सगळ्याला धन्यवाद.
हा का, धन्यवाद मित्रांनो. माझ्या ह्या लाडकीच्या हातचं एकदा येऊन एकदा चांगला माल मसाला टाकून भाजी बनवलेला खा, कसा तुम्हाला झटका लागतोय आणि कसा माझ्या खाल्ल्यावर बंग जरा फ्रेश येतोय ही बी बघा कशी आहे माझी फटाकडी आहे का.
ते काय का
कसं काय बोलत
त्याला बोलायचंच कळत नाही.
फ्रेश होतोय का फेस येतोय?
काय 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 म्हणले?
बरं,
फ्रेश फ्रेश होते त्यांना म्हणायचं होतं.
प्रेस.
जाऊ द्या,
हा,
फ्रेश फ्रेश फ्रेश.
ते अडाणी आहेत, त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका.
अडाणी आहे, त्यांना माहिती आहे, समजून
अडाणी त्यांना म्हणजे
हा
घेते.
अडाणी म्हणजे एवढे बी अडाणी नाही ती, त्याला म्हणजे लिहिता बिता
हा, पण जरा आम्हाला
म्हणजे
येते,
बोलता येत नाही, बोलता येत नाही,
बोलता येत
बोलता येत नाही.
हा ऍक्शन आणता येत नाही.
नाही एवढं.
हा,
आता ते जसे पोरं शिकलेले.
बरं जाऊ द्या, आता उखाणा घ्या एक आईवर. हा घ्या आता काहीतरी.
आता उकाना काय घ्यावा?
हाड हाड तिकडं भांड्याला
अरे काय उकाना घ्यावा?
दिना दिन दिना दिन म्हणा एकदा.
त्या खाण्याच्या माणसाला कुत्र्या
धिना ना दिन धिना ना दिना धिना ना दिना धिना ना दिना.
धिना दिन. धन्यवाद मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आईच्या हातचं
धन्यवाद,
कुत्र्याला लक्ष ठेवता बाबा, घाबरू नका तुला तोंड घालतो.
जेवण करा, नक्की एकदा विजिट करा आणि स्वतः व्हायरल व्हा, कारण आम्ही ती संधी तुमच्यासाठी
हा हा,
आम्हाला कळा ना.
स्पेशल माझ्या खास फॅमिलीसाठी, युट्यूब फॅमिलीसाठी ही संधी घेऊन येतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.